विधान परिषद सभापती पदाच्या निवडणुकीसाठी हालचालींना वेग आलाय. पावसाळी अधिवेशनातच सभापती पदासाठी निवडणूक होण्याची शक्यता आहे. भाजपचं संख्याबळ जास्त असल्यानं भाजपनं सभापती पदावर दावा केलाय. राम शिंदेंच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. सभापती पदासाठी शिंदे गट ही आग्रही असल्याची माहिती मिळते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली. विधानसभा परिषद सभापती निवडणुकीसंदर्भात यावेळी चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला लवकर मंजुरी मिळावी याबाबत विस्तृत चर्चा झाल्याची माहिती आहे. विधान परिषद सभापती निवडीसंदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. महायुती सरकारनं अद्याप सभापती निवडीचा प्रस्ताव दिला नसून महाविकास आघाडीच्या प्रस्तावानुसार राज्यपालांनी विधान परिषद सभापती निवडणूक घ्यावी असं अंबादास दानवेंनी म्हटलं. आगामी विधान परिषद निवडणुकीमध्ये दगाफटका टाळण्याचा खटाटोप सर्वच पक्षांनी सुरू केलाय. पुढचे तीन दिवस भाजप आमदारांचा मुक्काम हॉटेल ताज प्रेसिडेंटमध्ये असणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार बांद्रे इथल्या हॉटेल ताज लँड्स मध्ये मुक्कामाला असतील, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अंधेरीच्या हॉटेलमध्ये राहणार आहेत. योजनेच्या मागे एकच हेतू, तो म्हणजे राजकारण आणि इलेक्शन. त्यांना काही करून निवडणूक जिंकायची आहे म्हणून सरकार या योजना आणत आहे अशी टीका रोहित पवारांनी केली. राज्य सरकारनं आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली, त्यावरून रोहित पवारांनी ही टीका केली.
आणत आहेत त्याच्या मागे एकच हेतू आहे, ते फक्त राजकारण, इलेक्शन.
अजितदादा घाबरलेत म्हणून त्यांना आता मंदिर आठवतंय असा टोला रोहित पवारांनी लगावला. अजित पवारांनी आपल्या आमदार खासदारांसोबत सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्यानंतर रोहित पवारांनी ही टीका केली. मुंबईमध्ये बनावट पॅथॉलॉजीवरून आमदार सुनील राणे विधानसभेमध्ये आक्रमक झाले. बनावट पॅथॉलॉजी लॅबचा सुळसुळाट सुरू आहे, यातून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप त्यांनी केला. तर बनावट पॅथॉलॉजी विरोधात कायदा आणणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. सध्या पुण्याच्या कसबा विधानसभा मतदारसंघात ठेवण्यात आलेले फ्लेक्स लक्ष वेधून घेत आहेत. कसब्याचे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी लावलेल्या फ्लेक्सवर राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार सुरू आहे. रायगडच्या माणगाव नगरपंचायतीची नगरसेवक पदासाठीची निवडणूक बिनविरोध पार पडली. दोन जागांसाठी निवडणूक पार पडली. त्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून एक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून एक अर्ज दाखल झाला होता. दोघांचेच अर्ज असल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत श्वेतपत्रिका आणणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. त्यांनी विधानसभेत याबाबतची माहिती दिली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आणि विरोधकांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत श्वेतपत्रिकेची मागणी केली होती.
तर हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न
त्यावर राधाकृष्ण विखे पाटलांनी ही माहिती दिली.
यापूर्वीच्या बिल्डरांना दिलेल्या काही परवानग्या.
सिंधुदुर्गच्या खारेपाटण बाजारपेठेमध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीची खासदार नारायण राणेंनी पाहणी केली. यावेळी पूरग्रस्त भागांची पाहणी करत राणेंनी लोकांशी संवाद साधला. तर या नदीतला गाळ काढून नुकसानग्रस्तांना मदत मिळवून देण्याचं राणेंनी यावेळी आश्वासन दिलं.
कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी एमआयडीसी आणि केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा दिला. दोन महिन्यांपासून सत्तावीस गावं पाणी समस्येला तोंड देत आहेत. त्यासाठी केडीएमसी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर पाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवली नाही तर आंदोलनाचा इशारा आमदार राजू पाटलांनी दिला. नांदेडमधल्या भाजप नेते माधवराव पाटील यांनी भाजपचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांत पाटील यांनीही शरद पवार गटात प्रवेश केला. त्यानंतर आता माधवराव पाटील यांनीही राजीनामा दिल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. इंद्रजित सावंत यांच्या इतिहासातल्या कामाची कल्पना आहे, इतिहासामध्ये त्यांचं योगदान आहे, त्यामुळे त्यांचं मत दुर्लक्षित करू नये असं आवाहन शरद पवार यांनी केले. तर इंद्रजित सावंत यांच्या दाव्याचं संशोधन करावं अशी मागणी खासदार शाहू महाराजांनी केली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांनी यवतमाळमध्ये चिंतामणीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी पूजा करून आरती केली, तसंच मंदिरात प्रासादिक भोजन देखील केलं. यावेळी त्यांचं मुक्या प्राण्यांवरचं प्रेम पाहायला मिळालं. राहुल गांधींच्या दौऱ्यापूर्वी रायबरेलीच्या सिव्हिल लाईन्सजवळ राहुल गांधींना उत्तर देणारे पोस्टर लावण्यात आले. रायबरेलीचे हिंदू मतदार काय करतात असा या पोस्टरमध्ये उल्लेख करण्यात आला. कर्नाटक नेलमंगलाचे मंडळ अध्यक्ष जगदीश चौधरी यांना भाजपनं पक्षातून काढून टाकले. खासदार के सुधाकर यांच्या विजयाच्या आभार समारंभात त्यांनी दारू वाटली होती. भाजपनं त्यांची सहा वर्षांसाठी हकालपट्टी केली आहे. अकोल्यामध्ये पोलीस भरती प्रक्रियेला पावसाचा मोठा फटका बसला. अकोला पोलीस दलामध्ये एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई पदासाठी एकोणीस जून पासून भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू होते, त्यामुळे भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. अमरावतीमध्ये पोलीस भरतीच्या मैदानावर चिखल झालाय. झालेल्या पावसामुळे मैदानावर पाणी साचलं. याच मैदानावर महिला पोलीस भरतीची प्रक्रिया पार पडते. मात्र मैदानावरचे चिखल आणि पाण्यामुळे शारीरिक चाचणीवर परिणाम होईल असा दावा उमेदवार करतायत. त्यामुळे ही भरती पुढे ढकलावी अशी मागणी केली जाते. रायगड जिल्ह्यामध्ये पाऊस थांबल्यानं पूरस्थिती ओसरली आहे. मात्र दोन दिवसांपूर्वी पूरस्थिती असतानाचा एक व्हिडिओ समोर आला. यात एक व्यक्ती नदीवरून जोरदार प्रवाहानं पाणी वाहत असतानाही चालत येत असल्याचं दिसतंय. सुदैवानं त्या व्यक्तीचा जीव वाचला. मात्र असं नसतं धाडस करू नका असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. महाडच्या संवेदनशीलतेचा हा व्हिडिओ असल्याचं, चांदोशीतला हा व्हिडिओ असल्याचं समोर आलं. अकोला शहरातल्या भरतिया कारखान्याच्या आवार भिंतीमुळे परिसरात पाणी साचले. भिंतीमुळे पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरलं. त्यामुळे अनेक वेळा नागरिकांनी ही भिंत पाडण्याची मागणी प्रशासनाला केली. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला.
वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड, मालेगाव, मंगरुळ पीरसह अनेक ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली. हा पाऊस खरीप पिकांना पोषक ठरत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र जिल्ह्यातल्या जलप्रकल्पातल्या पातळी वाढण्यासाठी सलग दमदार पावसाची गरज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू आहे. जिल्ह्यामध्ये सत्तर हजार हेक्टरवर तुरीची लागवड करण्यात आली, तर चार महिन्यानंतर पीक विक्रीला आल्यावर बाजारात चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात. पुण्यातल्या डोंगरी आदिवासी भागामध्ये भात लागवडीला सुरुवात झाली. यंदा पावसाअभावी भात लागवड उशिरा झाली, त्यामुळे ज्या भागात थोडा चांगला पाऊस झाला अशा शेतकऱ्यांनी भात लागवडीला सुरुवात केली. मृग नक्षत्रात पाऊस झाल्याने यंदा परभणी जिल्ह्यामध्ये वेळेवर पेरण्या झाल्या. मात्र आता पावसाचा लहरीपणा पाहायला मिळतो. जिल्ह्यामध्ये वार्षिक सरासरीच्या तेहतीस टक्के इतकाच पाऊस झालाय. जिल्ह्यात कुठे मुसळधार तर कुठे रिमझिम पाऊस पडत असल्यानं अनेक भागातल्या शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. हिंगोलीमध्ये खरीप आणि रब्बी पिकाच्या नुकसानीचा पीक विमा मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी पाच लाख शेतकऱ्यांपैकी फक्त एक लाख चोपन्न हजार एवढ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, तर रब्बी हंगामात दोन लाख शेतकऱ्यांपैकी केवळ तेरा हजार शेतकऱ्यांनाच विम्याचा लाभ मिळाला होता. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मराठवाड्यातल्या एकाही जिल्ह्यामध्ये पावसानं आतापर्यंतची सरासरी गाठली नाहीये. मराठवाड्यामध्ये आतापर्यंत केवळ चौसष्ट पूर्णांक दोन टक्के इतकाच पाऊस झाला, जो सरासरीपेक्षा चाळीस टक्क्यांना कमी आहे. तर परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात सरासरीच्या पन्नास टक्केपेक्षाही कमी पाऊस झाला. त्यामुळे मराठवाड्यातले शेतकरी अजूनही मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.
बातमीच्या राड्यात होतो.
नाशिकच्या निमानी बस स्थानकाची दुरवस्था झाली. बस स्थानकात मोठमोठे खड्डे पडले, त्यात पावसाचं पाणीही साचलं. त्यामुळे प्रवाशांसह महानगरपालिकेच्या सिटी लिंक बसचंही मोठं नुकसान होतं. याबाबत प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. तसंच स्थानकातले खड्डे बुजवावे अशी मागणी देखील करण्यात आली. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये एसटी बस आगारामध्ये मोठे खड्डे पडले. खड्ड्यांमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे अनेक प्रवासी पडून जखमी झालेत. त्यामुळे एसटी महामंडळानं लवकरच खड्डे बुजवावेत अशी मागणी केली जाते. अहमदनगरमधल्या हिरणगाव ते टाकळी कडेवडीजवळ पंढरपूरला जाणारा पालखीचा मार्ग प्रवासासाठी खडतर झाला. त्यामुळे वारकऱ्यांना रस्त्याचा त्रास सहन करावा लागतो. यासाठी हा पालखी मार्ग दुरुस्त करा अशी मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाला केली. अन्यथा आंदोलन करू असा इशारा देखील देण्यात आला. लोणावळ्यातल्या भुशी धरणावर जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले. मात्र अद्याप भुशी धरणावर पर्यटक गर्दी करतात, त्यामुळे पर्यटकांवर बंदी होत नाही तोपर्यंत व्यवसाय देखील सुरू ठेवण्याचा निर्णय भुशी धरणाजवळच्या व्यावसायिकांनी घेतला. राज्यामध्ये जोरदार पावसामुळे निसर्गाने जणू हिरवी चादर पांघरल्याचं चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या ज्ञानगंगा, आंबाबारवा आणि लोणार अभयारण्य फुलून गेले. मोर पिसारा फुलून आपला आनंद साजरा करतोय. लोणार वन्यजीव अभयारण्यामध्ये मोरांचं नृत्य खूप सुंदर दिसतंय. कॅमेऱ्यात ही दृश्य टिपण्यात आली आहेत.
संभाजीनगरमध्ये दूध दरवाढीसाठी काँग्रेस आक्रमक झालेली आहे. फुलंब्री शहरातल्या टी पॉईंटवर काँग्रेसनं दूध रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, तर संभाजीनगर जळगाव महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या दुधाला सरसकट चाळीस रुपये भाव द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली. यवतमाळच्या मारेगावमध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफी आणि इतर प्रश्नांसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विश्वास नांदेकरांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं. शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत, पीक विमा, पाणी पुरवठा तसंच गॅसचे दर आणि घरकुलासाठी अनुदान देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. चंद्रपूरमधल्या महावितरणच्या कंत्राटी कामगारांनी नक्षलग्रस्त भत्ता मिळण्याची मागणी केली. तसंच ज्या कामगारांची बायोमेट्रिक नोंद झाली नाही ती प्रक्रिया पुन्हा चालू करण्याचीही मागणी केली. तर सोळा जुलै रोजी राज्यातल्या महावितरणचे बासष्ट हजार कंत्राटी कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलं. अलिबागच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऑफ्रो संघटनेनं आंदोलन केलं. अधिसंख्य पदावरच्या कर्मचाऱ्यांना सेवाविषयक आणि सेवानिवृत्तीविषयक लाभ मिळावेत तसंच बोगस जात वैधता प्रमाणपत्राची चौकशी करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली.
मच्छीमार कोळी, आता मच्छीमारा कोळी जातच नाहीये.
बीडमधल्या नेकनूरच्या जिल्हा परिषद उर्दू शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये आंदोलन केलं. गणित आणि इंग्रजी विषयाला शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, त्यामुळे शाळेत शिक्षक उपलब्ध करावेत अशी मागणी विद्यार्थ्यांनी यावेळी मुख्याधिकाऱ्यांकडे केली. साताऱ्यातल्या जकातवाडीमध्ये भारतीय भटके विमुक्त विकास आणि संशोधन संस्थेच्या वतीनं पुरस्कार प्रदान कार्यक्रम पार पडला. शरद पवारांच्या हस्ते फुले आंबेडकर साहित्य पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी श्रीनिवास पाटील आणि लक्ष्मण माने देखील उपस्थित होते. चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा शहरातल्या पूर्वेश सुभाष वांढरे या चार वर्षीय बालकाचा डायरियाची लागण होऊन मृत्यू झालाय. पेज वाहिनीमधल्या वॉल्वमधून सांडपाणी मिसळल्याने या परिसरातल्या चार नागरिकांना अतिसाराची लागण झाली. यामध्ये जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर प्रशासनानं कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. पुण्यातल्या उपनगरामध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरूच असल्याचं दिसतंय. कात्रज घाटाजवळ भिलारेवाडीमध्ये बिबट्याचं दर्शन घडलं, पण बिबट्याचा मुक्त संचार स्थानिकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केला. बिबट्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. इंदापूरमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून एक माकड शहरातले व्यावसायिक फळ विक्रेत्यांना त्रास देते, तर मेडिकलमध्ये घुसून औषधांची नासधूस करते. मात्र वारंवार तक्रारी करून देखील वनविभाग या समस्येकडे डोळेझाक करते. त्यामुळे या प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी व्यावसायिकांनी केली.
भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर यांची निवड करण्यात आली. बीसीसीआयचे सचिव जय शाह यांनी ही मोठी घोषणा केली. गौतम गंभीर हे दोन हजार सात टी ट्वेंटी वर्ल्ड कप तसंच दोन हजार अकराच्या वन डे वर्ल्ड कप विजयी टीमचे सदस्य होते. दोन हजार अकराच्या वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये दमदार खेळी करत त्यांनी विजयात मोलाचा वाटा उचलला होता.